प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनीनो आणि बांधवानो, प्रमोदचा तुम्हा सर्वांना प्रणाम आणि खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आपण कथा सरित्सागरच्या पहिल्या लंबकाचा दुसरा तरंग नुकताच पूर्ण केला आहे. आता तिसरा तरंग सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो की कथा सरित्सागरच्या कथा एक कथेतून दुसऱ्या कथेत, दुसऱ्या कथेतून तिसऱ्या कथेत अशा प्रकारे उमलत आहेत आणि त्या सांगितल्या जात आहेत. यामुळे कथांचे संदर्भ लक्षात ठेवताना तुमचा थोडा गोंधळ होऊ शकतो. म्हणूनच तुम्ही ही मालिका अगदी पहिल्या भागापासूनच पाहावी आणि ऐकावी, अन्यथा कथांचा संदर्भ समजणं तुम्हाला कठीण जाईल. म्हणूनच आम्ही ही कथा सांगताना कोण कोणाला सांगत आहे याचा उल्लेख करत राहतो. काय करणार, या कथांच्या रचनाच मुळात अशा आहेत. पण मंडळी, याचा एक फायदा तुम्हाला होऊ शकतो, तो म्हणजे तुमच्या बुद्धीला आणि स्मरणशक्तीला एक प्रकारचा व्यायाम होऊ शकतो. तर मग मित्रांनो, आता आपण कथा सरित्सागरच्या पहिल्या लंबकाचा तिसरा तरंग पाहण्यास सुरुवात करूया. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जेव्हा वररुचीने काणभूतीला त्याच्या विनंतीनुसार आपली कहाणी सविस्तरपणे सांगण्यास सहमती दर्शवली, तेव्हा काणभूती त्या घनदाट जंगलात ती कहाणी लक्षपूर्वक ऐकण्यास तयार झाला. आणि मग वररुची म्हणाले, काही काळानंतर जेव्हा वर्षगुरूंनी त्यांचं अध्यापनाचं काम पूर्ण केलं आणि त्यांची दैनंदिन कामही आटोपली, तेव्हा आम्ही वर्षगुरूंना विचारलं की हे गुरुदेव, हे पाटलीपुत्र शहर खूप विचित्र दिसतंय. त्यात लक्ष्मी आणि सरस्वती दोघांचीही वस्ती आहे. हे क्षेत्र इतकं प्रगत कसं झालं हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर कृपया या अद्भुत शहराच्या इतिहासाबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या ना. हे ऐकून उपाध्याय वर्षगुरूंनी आम्हाला सांगितलं की ठीक आहे, आता या शहराची कहाणी ऐका. गंगाद्वार म्हणजेच हरिद्वारमध्ये कनखल नावाचं एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. त्या कनखल तीर्थक्षेत्रात देवराज इंद्राचा हत्ती ऐरावत यानं उशीनर नावाच्या एका पर्वताचं शिखर तोडून ते गंगेच्या प्रवाहात टाकलं आणि तो प्रवाह कमी पातळीवर नेऊन आतल्या बाजूला वळवला. वर्षगुरू म्हणतात, तिथे कनखलमध्ये दक्षिण भारतातील एक ब्राह्मण आपल्या पत्नीसह तपश्चर्या करत होता. तो ब्राह्मण जेव्हा कनखल येथे राहत होता तेव्हाच त्याला तीन मुलं झाली. काही काळानंतर तो ब्राह्मण आणि त्याची पत्नी दोघेही वारले. त्यांच्यानंतर त्यांची तीन मुलं निराधार आणि अनाथ झाली. म्हणून ती राज्यगृहातील शाळेत शिक्षण घेण्याकरता गेली. त्या नगरीचा राजा नंद हा मगधचा प्रसिद्ध सम्राट होता. तो खूप शूर आणि धाडसी माणूस होता आणि त्याला गुणांची खूप चांगली पारख होती.
त्याला विद्वानांबद्दल खूप आदर होता. प्रसिद्ध सम्राट चंद्रगुप्त हा त्याचा उत्तराधिकारी होता. तिथे नंदाच्या शहरात असलेल्या राजवाड्यात शिक्षण घेतल्यानंतर तिन्ही अनाथ आणि दुःखी मुलं कामासाठी योग्य झाली. पण ते तिघेही कार्तिक स्वामींच्या दर्शनाला निघाले. तिथून ते दक्षिणेकडील देशात गेले आणि दक्षिणेकडील देशात ते समुद्रकिनाऱ्यावर असलेल्या चिंचणी नावाच्या एका शहरामध्ये पोचले. त्यांच्या नशिबाने त्यांना भोजिक नावाच्या एका ब्राह्मणाच्या घरी आश्रय मिळाला. त्या भोजिक ब्राह्मणाला फक्त तीन मुली होत्या, त्याच्याशिवाय त्याला दुसरा मुलगा किंवा मूल नव्हतं. आता या तिन्ही मुलींचं लग्न तर करायलाच हवं. त्यामुळे भोजिकाने विचार केला की माझ्यासोबत राहणाऱ्या या तीन ब्राह्मण मुलांनाच मी माझं जावई का बरं बनवू नये? म्हणून त्याने आपल्या तिन्ही मुली या तीन ब्राह्मण पुत्रांना दान केल्या आणि लग्नात त्यांना आपली सर्व संपत्ती वरदक्षिणा म्हणून दिल्यानंतर तो वानप्रस्थाकरता तेथून गंगाद्वार हरिद्वारकडे निघाला. ते तिन्ही ब्राह्मण काही काळ त्यांच्या सासऱ्याच्या घरी राहिले. नंतर जेव्हा एक वर्ष पाऊसच पडला नाही तेव्हा त्या शहरात दुष्काळ पडला. तीव्र दुष्काळामुळे त्या तिन्ही ब्राह्मणांना खूप कठीण काळातून जावं लागलं. त्या ऐत खाऊ, निरुपयोगी आणि स्वार्थी ब्राह्मणांना अनेक अडचणींना तोंड देताना त्यांच्या तोंडचं पाणी पडालं. ते स्वतःचं देखील पालनपोषण करू शकत नव्हते, म्हणून त्या तिन्ही दुष्ट लोकांना त्यांच्या पत्नीचं पालनपोषण करणं फार कठीण झालं. आणि एके दिवशी ते तिघेही दुष्ट खल त्यांच्या बायकांना सोडून त्या शहरातून परागंदा झाले. असं म्हणतात की मानवतेची भावना क्रूर लोकांच्या हृदयाला कधीच स्पर्श करत नाही. त्याच वेळी त्या तीन बहिणींपैकी मधली बहीण गर्भवती होती. म्हणून अशा संकटाच्या वेळी त्या तिघी बहिणी त्यांच्या वडिलांच्या भावासारखा असणारा एक मित्र यज्ञदत्त याच्या घरी आश्रय घेण्यासाठी गेल्या. तिथे गेल्यानंतर तिघी बहिणी मोठ्या कष्टाने आपलं जीवन जगू लागल्या. कसा तरी आपला उदरनिर्वाह करू लागल्या आणि आपल्या पतीची आठवण काढीत राहिल्या. हे मात्र खरं आहे की सुसंस्कृत महिला संकटाच्या काळातही त्यांचे सद्गुणी चारित्र्य सोडत नाहीत. काही महिन्यानंतर गर्भवती असलेल्या मधल्या बहिणीने योग्य वेळी मुलाला जन्म दिला आणि मुलगा जसजसा मोठा होऊ लागला तसतसं तिन्ही बहिणी एकमेकांच्या वरताण त्या छोट्या मुलावरती प्रेम करू लागल्या. मंडळी वर्षगुरु वररुची इत्यादींना पाटलीपुत्र नगरीची कहाणी सांगताना म्हणतात की एकेकाळी शंकरजी आणि त्यांच्या मांडीवर बसलेली स्कंदमाता पार्वती आकाशात फिरत होते. तेव्हा पार्वतीने त्या मुलाला पाहून करुणामय अंतःकरणानं शिवजींना म्हटलं हे प्रभू, पहा, या तिन्ही बहिणी या मुलावर सारखंच प्रेम करतात. त्यांना नक्कीच आशा आहे की हे मूल मोठं झाल्यावर त्यांची काळजी घेईल. म्हणून हे प्रभू, कृपया त्यांना आशीर्वाद द्या, जेणेकरून हे मूल मोठेपणी या तिघांचं चांगलं पालनपोषण करू शकेल आणि त्यांना आधार देऊ शकेल. पार्वतीनी हे सांगितल्यानंतर दयाळू आणि नेहमी आपल्या भक्तांना आशीर्वाद देणारे शिव पार्वतीला म्हणाले, हे देवी, या मुलाने मागील जन्मात आपल्या पत्नीसह माझी भक्तिपूर्वक पूजा केलेली होती, म्हणून मी आधीच त्याला आशीर्वाद आणि वरदान दिलेले आहे. त्याला हा जन्म फक्त त्या भक्तीचं पवित्र फळ भोगण्यासाठीच मिळाला आहे. याचबरोबर मागील जन्मात याच्या पत्नीने केलेल्या उपासनेचं फळ भोगण्यासाठी या जन्मात तिने राजा महेंद्रवर्माची कन्या पाटली म्हणून जन्म घेतला आहे. या जन्मातही या मुलाचं लग्न पाटलीशीच होईल आणि ती त्याची पत्नी होईल. पार्वतीला हे सांगून भगवान शिवानं तिला प्रसन्न केलं. मग तो त्या तीन पतिव्रता महिलांच्या स्वप्नात प्रकट झाला आणि त्यांना म्हणाला की तुमचं हे मूल पुत्रक या नावाने प्रसिद्ध होईल, त्याला नीट सांभाळा. विशेषतः दररोज जेव्हा तो झोपेतून जागा होईल तेव्हा त्याच्या उशाखाली एक लाख सोन्याची नाणी सापडतील. त्याचं भविष्यही उज्ज्वल आहे, तो भविष्यात नक्कीच राजा होईल. आणि मंडळी, दुसऱ्या दिवशी जेव्हा तो मुलगा सकाळी झोपून उठला तेव्हा त्यांना त्याच्या उशीजवळ एक लक्ष सोन्याची नाणी सापडली. ते धन मिळाल्यावर यज्ञदत्तच्या तिन्ही पतिव्रता कन्या अत्यंत आनंदी झाल्या. त्यांना जाणवलं की हे त्यांच्या पतिव्रता धर्माचंच फळ आहे. अशा प्रकारे दररोज एक लाख सुवर्ण नाणी गोळा करून त्यांनी भरपूर संपत्ती जमा केली आणि सोन्याचा खजिना दररोज वाढतच राहिला. हळूहळू पैसे साठवून तो मुलगा पुत्रक स्वतः राजा झाला. मंडळी, कोणीतरी बरोबर म्हटलंय की सिद्धी केवळ तपश्चर्येनेच प्राप्त होतात. यानंतरची कहाणी आम्ही तुम्हाला पुढल्या भागामध्ये सांगू. जर तुम्हाला हा उपक्रम आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट आणि शेअर करा. आता आपण पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मजेत राहा, आनंदी राहा आणि तुम्ही ऐकलेली गोष्ट मुलांना जरूर सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.